आज आम्ही जाणार आहोत कर्जतला, तर जिथे ND studio आहे. ND स्टुडिओमध्ये खूप साऱ्या पिक्चरचे शूटिंग झालेले आहे. तर चला, मी तुम्हाला आज ND studio दाखवणार आहे, मुंबईतील ND studio. तर चला मग बघूया. तर बघा, इथे एंट्री आहे आणि एंट्रीमध्येच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. आणि एंट्री फीस 500 रुपये आहे. स्टार्टिंगलाच पिक्चरचे पोस्टर लावलेले आहेत. पुराण्या पिक्चरचे पोस्टर आहेत. पिक्चरमध्ये हे चर्च खूप वेळेस बघितलं असेल. बघा, इथे हे हुबहू गेटवे ऑफ इंडियाचा मॉडेल बनवलेला आहे इथे शूटिंग घेण्यासाठी.
इथे खूप साऱ्या पिक्चरच्या शूटिंग झालेल्या आहेत. तुम्ही पिक्चरमध्ये बघितलंच असेल, ही जोधा अकबरची शूटिंग झालेली होती. इथे काही पिक्चरची शूटिंग वगैरे काही झाली होती?
जोधा अकबर झाली, जोधा अकबर.
जोधा अकबरची आहे का? अच्छा. हा शीश महल आहे. वो शनिवार वाडा कहाँ पे, कौन सा है? ये वाला है. अच्छा, हा म्हणून राहिले की हा शनिवार वाडा आहे. इथे थिएटर आहे. पुराण्या जमान्याचे हे दगडामध्ये कोरलेले जे पुतळे आहेत, खूप छान आहेत.
इथे असे ट्रॅव्हल्स करून बघायला येतात लांबून लांबून. इथे हा पॅलेस आहे. हे पॅलेसचं नाव काय आहे?
हा, अशोका.
अशोका पॅलेस आहे.
श्रीकांत, शूटिंग कसलं चालू आहे? हे मुक्ताई पिक्चर आहे तो, मुक्ताई.
कोणत्या साईडला आहे ते?
आतमध्ये गुफा बघितली का? आपण ते चेंज केलं.
इथे आतमध्ये जाण्यासाठी गुफा आहे. ओ my God, खूप अंधार आहे. आतमध्ये काय आहे?
आहे सेटअप आहे.
अच्छा, वा. इथे पौराणिक सिरियल वगैरे बनवत असतील.
नाही, मुक्ताईचं काहीतरी सीन बनवतात ज्ञानेश्वर माऊली.
असं का? हां हां. वर काम करण्यावाल्या लोकांची पण कमालच आहे मग.
आयुष्य.
हे आर्टिफिशियल आहे का पूर्ण दगडाचंच आहे?
नाही, आर्टिफिशियल.
आर्टिफिशियल आहे.
अच्छा.
हे आणि आता बनवलं.
इथे बघा, या पौराणिक पिक्चरांच्या आणि पौराणिक सिरियलच्या इथे शूटिंग होत असते. तर हे पूर्ण आर्टिफिशियल बनवलेलं आहे, एकदम गुफासारखं आहे.
समाधी घेतात ना ती वरती हा, ती ॲक्च्युली त्याच्यावरती नंदी आहे आणि ते त्यांना ते साक्षात्कार होतो की नंदी हटून मग ते समाधी घ्यायचे त्यांना कुठे, ते मग तिथून मग आतमध्ये येतात आणि ते शूट.
हां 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 वरून. हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे हे समाधीस्थान दाखवलं.
हे समाधी स्थान आहे.
हां, ते समाधी.
बरं.
ते काय आहे त्याच्यामध्ये मग चेंजेस करत
म्हणजे जमलं.
करावे लागतात.
ॲक्च्युली आम्ही ह्याच्यासाठी बनवला होता, महाराणा प्रतापसाठी केव बनवलं, जे मायरा केवमध्ये होते ना महाराणा प्रताप, त्यासाठी त्याला त्याची सगळं माहिती.
हम्म. हां. हम्म. हम्म.
आमचे पप्पा राहिले बघते यायचे.
हां,
पप्पा राहिले, आई नाही, आई
आणि हे सगळं फायबर
अच्छा, हां,
नाही, नाही ना.
सगळं फायबरमध्ये बनवलेलं आहे.
म्हणजे फायबर पण आहे, हे पण आहे, POP पण आहे.
इथे मराठी पिक्चरची शूटिंग चालू आहे, पण व्हिडिओ बनवणं अलाउड नाही आहे. ये वाला क्या है?
ये जोधा अकबर है. हाँ, ये भी पूरा किला विला त्याचा.
ये और ये. अच्छा, इथेच जोधा अकबरची शूटिंग झालेली होती. ओ my God, पुरा खंडर पडा आहे. बघा, हे चर्च आहे. खूप साऱ्या पिक्चरमध्ये हे चर्च दाखवतात.
तर मुंबईमध्ये आले कधी तर ND studio बघायला नक्की या, खूप छान आहे बघण्यासाठी. इथेच व्हिडिओ एंड करते आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.